मार्गशीर्षवारी
प्रति वर्षाप्रमाणे आपल्या गांगोमाऊली क्रीडा मंडळ फोंडाघाट गांगोडे यांच्या वतीने सलग चौथ्या वर्षी आपण ही जी पी एल स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्यानिमित्तानं मग सर्व मालक यावर्षी खरोखर तीन मालक वाढले ना का दोन मालक, तर सर्वांचं खेळाडूंचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण हे चौ चौथं पर्व म्हणजे चौथ्या वर्षाचं या ठिकाणी मी स्पर्धा आपण आयोजन करतोय. आणि
झाला सगळ्यांचा ऑलमोस्ट लाईव्हच केलं आहे. तर चाय वगैरे देतात, लाडू देतात, नंतर मग चाय. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर गांगोमाऊली क्रीडा मंडळ आयोजित गांगोमाऊली प्रीमियम लीग दोन हजार पंचवीस पर्व चौथे. सो त्याचं काल ऑक्शन होता आणि दरवर्षीप्रमाणे ह्या चौथ्या वर्षी आणि त्या चौथ्या वर्ष खूप उत्साह पद्धतीने ऑक्शन होतं. संघमालक जवळजवळ आठ होते गेल्या वर्षी, त्याचे आपण यावर्षी दहा झाले संघमालक. आणि दहा संघमालकांनी काल ऑक्शन केलं आणि चिठ्ठी पद्धतीने ऑक्शन हे झालेलं असा. त्याचा लाईव्ह तुमच्याकडे इलेला असा, तुम्ही लाईव्ह हवं तर बघू शकता. सो काल जी पी एलचं ऑक्शन होतं आणि जी पी एलचं ऑक्शन ऑलमोस्ट चिठ्ठी पद्धतीने होतं, चिठ्ठी वगैरे काढणं होतं. सो चिठ्ठी पद्धतीने ऑक्शन होतं काल आणि ऑक्शन झालेलं आणि त्याचा लाईव्ह इलेला. हा माका माहीत आहे खूप जण सांगितलं की क्वालिटीचा इश्यू हा काय, आता नेटवर्क इश्यू असल्यामुळे क्वालिटीचा इश्यू झालेला. त्याच्यामुळे नेटवर्क जर चांगला असता, वायफायचं वगैरे कनेक्शन असता, काहीतरी केलं असतं तर झालं असतं. पण त्यावेळी अचानकच त्या गोष्टी सगळ्या तिथेच घडल्या आणि तिथेच मी डायरेक्ट लाईव्ह केलं. तो पण लाईव्ह करताना नेटवर्कचा इश्यू होतो आणि त्याच्यामुळे वायफाय वगैरे जर असेल ना तर काही प्रॉब्लेम्स होत नाही. आणि ते पन्नास साठ मुलं किंवा पन्नास साठ लोकं असल्यामुळे ते लोकं नेट यूज करते तो वेगळा आणि मी करतो तो वेगळा, त्याच्यामुळे तेवढं फ्लक्च्युएशन येत होतं. पण थोडंसं प्रोसेसिंगला अजून ते व्हिडिओ आहे, थोडीशी क्वालिटी त्याची बेटर होत गेली नंतर मग तीस मिनिटाने वीस मिनिटाने. सो तुम्ही वीस तीस मिनिटांनंतर व्हिडिओ बघितला असेल तर तो त्याची क्वालिटी थोडी ॲज अ पहिल्यापेक्षा जास्त बेटर झाली होती. सो आणि मी थोडंफार सांगायचा प्रयत्न केलेला की जिथे ऑप्शनला जिथे मला समजत होतं, जिथे मला ऐकायला येत होतं ते मी सांगायचा प्रयत्न केलाच आहे. चौथं वर्ष आणि सगळ्यात जास्त जे आतमध्ये सहभागी होणारे जे आपले खेळाडू असतात, जे आपले क्रिकेटर असतात, ते सगळे गांगवाडी किंवा थोडंसं आसपासच्या हौशी कलाकार किंवा हौशी जे क्रिकेटप्रेमी आहेत, जे मुंबईला पण असतात, ते जवळजवळ पन्नास टक्के लोकं मुंबईचे असतात आणि ते या ह्याच्यात सहभागी होतात मोठ्या संख्येने. तर सगळे आजी माजी विद्यार्थी म्हणजे आजी माजी क्रिकेटर असतील. सो आजी माजी क्रिकेटरांचं इकडे हे स पंढरी त्या टाईपच तयार होतं आणि दरवर्षी मोठ्या उत्साहाने जी पी एल हे भरवलं जातं. भेटेल दहा संघ एका ट्रॉफीसाठी जी पी एलच्या उतरणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये सो जानेवारीमध्ये सो असा महासंग्राम तिथे महासंग्राम होणार आहे. इलेव्हन्स आहेत प्रत्येका टीमचे, ट्वेल्व प्लेयर आहेत प्रत्येक टीमचे. सो ते तुमका दाखवण्याचा प्रयत्न करतो. शे माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझ्या सगळ्या अशा नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. सो चला तर आता आपण जरा डायरेक्ट व्हिडिओकडे. चिकनचा जेवण हा तुमच्याकडे? हां काय? हां बसते मी, बसतोय.
<laughs> सगळी आमची मंडळी वाडकी वाडकी सगळे जेवतात. तुळशाचा पाच पत्ता नाही हो, तसं काय नाही, तुळशाचा पाच पत्ता नाही हा. <laughs> त्या दिवशी रवलेली होती ना मंडळी बसलेली, त्यांका जोक भेटला नव्हता आणि आम्हीच खाल्लेला म्हणून त्या
जनका जोक नाही.
म्हणजे चिकन भेटला नव्हता गे यार.
ही मार्गशीरवाली असं सांग.
आता सगळी मार्गशीर्ष वारी येतात मला सांगायचं वाटतं यांचो. पप्पा इले आमचे ऑलमोस्ट सगळे बसले आहेत नामदेव आणि सुभाग. आपण पण जेवू बसला, जाऊया आता, नंतर मग जाऊचा तिकडे वरती सावंतवाडीत. सो चला आधी जेवूया. इकडे बसले आहेत आणि हयच जेवण हा. सो चला तुमका आतमध्ये दाखवते मार्गशीर्ष वारी. आणि आमचा छकला <laughs> छकुलीचा काय होता त्या लपूची गरज नाही तुका सगळं तू जगजागी माहिती आहे लोकांका. आणि ह्यो दुसरो भात हा. आणि दहा वडे घालेले आहेत. आणि इथे बाकी सगळे जण बसले आहेत जेव. वाजले नऊ आणि आपण आता जेवला मस्तपैकी. आणि कारण की स्पेशल होता लेडीजसाठी, आमच्या त्यांच्या मागाशीच होतो, त्यांच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल घातलेला होता. आणि सगळेजण जेवले बसले आहेत, <laughs> ते बसले आहेत. आणि आपण आता जाता वरती. आज जरा थंडी जास्त आहे, आता आपण जातो साऊथवाडीत. सो चला.
तिथं पहिलं त्यांना चिठ्ठी उचलली, त्याने नाव अनाऊन्स करून सांगूचा चिठ्ठी उघडून, मग तो हय लिहून घेत आणि त्याचा प्रतिनिधी पाठीमागे त्याचं लिहून घेत. जेणेकरून कसा होता, ना दिला ना की सगळेजण प्रत्येक उडून ठेवतात आणि नंतर ती चर्चा होता. फक्त वेळ लागा जरा, तो येऊन जाऊ उचलूची फक्त मालकाने ते त्या बसणाऱ्याने उचला आणि त्यांच्यानंतर ते लिहून घेतील. आणि इकडे पण ते पेपरला लिहून लिहिणार आहे.
ती उचलू काय नाही रे, चिठी उचला काय चिठी कशी आहे? चिठी उचलू तू लिहू नको,
बरोबर आहे, बरं चिठ्ठी आतमध्ये दहा चिठ्ठी झाले, दहा टाकले.
मी असं ना तुका सांगतो, मी उचली नाही तर मी जाऊन उचलते, तू टेन्शन नको.
सुरुवात कशी करूया, म्हणजे इथून आता कसं करूया सांगा जरा तुम्ही, सांगा तुमच्या हिशोबाने.
पैसा
तसं नाही, म्हणजे इकडनं अशी लाईन करूया की एक एक असं करूया,
इकडनं कर नको, इकडे एक इकडे एक इकडे एक असं कर,
असं चालेल ना? इकडे एक इकडे चालेल.
इकडे एक इकडे एक असं कर, एका लाईनीत नको घेऊ, इकडं ते एक घे, इकडं ते एक.
याच्यामध्ये जे संघ मालक आहेत ना, संघ जे संघात खेळणार
छोटी एक
जे संघात असत ना, संघ म्हणजे ते चार प्लेअर असतात, त्या त्या गटामध्ये त्यांची चिठ्ठी उचलली जाणार नाही. हा?
मिलिंदचा
काय मिलिंद लाड संघ मालक मिलिंद लाड नाही, मिलिंद लाड मित्रमंडळाचे प्रमोद गाडगे, सॉरी काय प्रमोद प्रमोद लाड आणि रुपेश आता ते खेळाडू म्हणून जातात, जसे संदीप बागवे ते खेळाडू म्हणून जातात, हे आधी खेळाडू म्हणून आता बसले त्यांचे प्रतिनिधी म्हणून.
थांब थांब आतमध्ये. हॅलो हॅलो हॅलो.
मी शंका म्हणून विचारले.
हां, प्रशांत गायकवाड, राकेश परब, राजू बगवे आणि ऋषू बगवे हे ॲज अ खेळाडू म्हणून त्या संघात त्या संघात राहतले. आणि ॲज अ ते जे त्यांचे बारावे तेरावे प्लेअर असत, म्हणजे हे बारा प्लेअर त्यांचे बारा एकशे वीस मध्ये बारा जाणार प्रत्येक संघात.
हॅलो, हा बोल.
आणि तेरावा जे संघ मालक म्हणून त्यांका पण त्यांका चान्स म्हणजे कसा चान्स हा, तो दोन संघ मालक कोणाचे असते संघ त्याका एकच चान्स आहे. उदाहरणार्थ प्रशांत गायकवाडचा संघ मालक विवेक सावंतचा नाही, तर विवेक सावंतचा चान्स नाही. विवेक सावंत ॲज अ खेळाडू म्हणून तो लीगमध्ये खेळणार आहे. प्रशांत गायकवाड त्या संघात असो.
अरे यार,
आज जर बाकीचे असते संघ मालक त्यांना सगळ्यांका इक्वली सगळ्यांका त्या संघात तेरा होते, ते त्यांचा विचार आहे की खेळूचा की नाही ते त्यांनी ठरवचा. उदाहरण बाकीचे संघ मालक संतोष सावंत असतील, अजून कोण प्रमोद गाडगे, आता प्रमोद लाड, प्रमोद लाड आणि कोणते असतील त्यांचे,
तू खेळू शकता सांगा, दोन असले तर एकच खेळू शकतो.
राकेश परबांचे, राकेश परबांचे हे आहे ना, अमोल परब आणि काका आणि राकेश परब असे आहेत ना.
ये बस, चल चल बस ये बस बस.
संघ मालक झाले झाला, तुम्ही सुरुवात करा.
झाला आता? हा, मग चालू करा. आता काय चालू करूचा ना?
तुम्ही पहिला प्रस्तावना करा व्यवस्थित.
बाळू
जसं प्रतिवर्ष तुम्ही जसं
बोला बोला.
जसं आपण सुरुवात करतो एकंदरीत सर्वांनी पुढे घेऊ का अजून? राहू दे ना, सगळ्यांना व्यवस्थित यांना नाव
बसवच.
जरा पुढे घेऊ.
तिथे अशोक शिंदे, ते अशोकला फोन कर रे, अशोकला फोन कर शिंदे, एखादा लाईव्ह म्हणून सांगतो, मला फोन करता.
असं काय नाही, लेवलप्रमाणे
मिलिंद जाता.
चालू करतो जरा एक मिनिट.
फक्त काय करा, अजून जरा खुर्ची पाठी घ्यावा, जरा एक पाऊल उचलून फक्त घ्यावा, नाही तर गडबड होते. प्रत्येकाने जरा आता ऍडजस्ट करा. आणि जर तुमच्या प्रतिनिधी तुमका वाटलं कोण, म्हणजे समजा राजू त्याका वाटलं की तुमचा माझ्याबद्दल कोणी टाकूचा तर त्यांना सांगूचा, म्हणजे टाकीत तो उचलून त्यांना त्याच्या पण सांगा. म्हणजे त्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या मालकाची इच्छा असली कोणाची तर, म्हणजे इच्छुक कोणाचं जर तुमच्याकडनं उचलून घे सांगितलं तर असं ह्यांनी उचलू असं नाही, तुमच्या तुम्ही सांगू शकता ना.
प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या गांगोमावली क्रीडा मंडळ फोंडाघाट गंगोडी यांच्या वतीने सलग चौथ्या वर्षी आपण ही जी पी एल स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्यानिमित्तानं मग सर्व मालक यावर्षी खरोखर तीन मालक वाढले ना का दोन मालक?
तसे दोनच वाढले,
हां, दोन. आपण दरवर्षी आठ होते ना?
आठ होते, एक कमी झाले, त्याच्यापैकी तिसरं वाढलं, तीन वाढले, पण ऑफिशियली दोन वाढले,
हां, ते द नवीन दोन मालक वाढले, त्यांचं अभिनंदन.
तीनच वाढले मला, पण
हां, तीन वाढले आणि परत आपले जे आणि ज्येष्ठांची पण आहे ना त्याच्यामध्ये.
लीगमध्ये दहा झाले, आठ होते दहा झाले, ज्येष्ठांचे दोन.
हां, तर सर्वांचं खेळाडूंचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण हे चौ चौथं पर्व म्हणजे चौथं वर्षाचं या ठिकाणी मी स्पर्धा आपण आयोजन करतोय आणि त्यानिमित्तानं आलेले सर्व खेळाडू आणि इतर जण बाकीचे पण खेळाडू आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि पुढील जो आता कार्यक्रम आहे तो आपण या ठिकाणी चालू करायचा. आता नियम वगैरे अटी आम्ही यानंतर सांगणार आहोत, परंतु तुर्तास आधी पहिलं खेळाडूंची नावं सांगितल्याप्रमाणे इथून सुरुवात करूया. एक इकडे एक इकडे, त्या त्याच्यामध्ये टाकलं जातील आणि ते त्याच्यानंतर खेळाडू निवडले जातील.
फक्त एवढंच आहे की सगळ्यांनी जरा शांतपणे बाकीचे सगळ्यांनी ऐकून घ्या, म्हणजे सांगणाऱ्या ऐकणाऱ्याक बरा पडत, लिहिणाऱ्याक पण बरा पडत. आता सुरुवात करूया, टॉस टॉस करूया.
हो,
म्हणजे सुरुवात करूया काय?
सुरुवात करा ना, इकडून इकडून
सुरुवात करूया, चालेल ना? काय शंका वगैरे कोणाचे काय नाहीत ना? ओके, मग सुरुवात करणार ना, इथून करूया.
चालू कर.
चला संतो.
नवीन इकडून चालू.
हे बघा, इथे जे चिठ्ठे ठेवलेले आहेत, ठेवले ते ह्या ठेवलेल्या बांधून ठेवलेले आहेत, त्याचे कुठचंही तुम्ही उचलून त्याच्यामध्ये खोलून सांगा. त्याच्यामध्ये नंबर लावलेला तो कसा आर वन आर टू असे लिहिलेले आहे, लिहून बरं पडतं म्हणून तुम्ही कुठचेही उचलू शकता.
याच्यातली एक कुठची पण
कुठची उचलू खोला.
आर ट्वेल्व.
आर ट्वेल्व मध्ये ओके.
बोलू ना.
हा, खोला आणि त्याच्यामध्ये टाका.
लास्ट नंबर झाला. हा,
त्याच्यामध्ये मोबाईल नंबर आणि साईज लिहिलेली चिठ्ठीमध्ये असलेली.
लिहिताना नंबर प्रमाणे लिहूया काय? बारा नंबर
नाही, तुम्ही लाईनीत एका
तुम्ही एका एका लिहित जायचं.
खालती खालती लिहित जा.
ते जाऊ दे, कागद राहू दे, कागद सोडून द्या.
तू कागद राहू दे.
कागद सोडून द्या. आता याच्यामध्ये तुम्ही चिठ्ठीमध्ये
खालती ठेवा त्याच्या.
तुम्ही धवून करा, काय पण करा, कुठची पण करा. आता हा, एक काढा.
एक काढा.
किती काढू?
हा.
हा, खोला आणि नाव.
आणि नाव
पहिल्याचं नाव
चष्मा.
प्रत्येकाला लावून घ्यायचं.
पंकज लाड.
पंकज लाड. मोबाईल नंबर आणि तिथे पाचच्याकडे द्या.
चाळीस साईज सांगा.
साईज साईज चाळीस.
चाळीस, चाळीस.
विजू, प्रत्येकाच्या चिठ्ठीमध्ये मोबाईल नंबर आणि साईज लिहिलेली आहे, ते तुम्ही नोट करून घ्या.
बरकतदार.
हे फक्त ना सगळ्यांनी बोलू नका.
आता युट्यूब लाईव्ह असा.
बाबू शेड.
बाबू शेळके. बारा नंबरचा गट आहे ना ह्यो? हम्म.
साईज सांगा.
साईज चाळीस.
उचला काका, ते एका करून तुम्ही उचला. समीर सावंत. साईज सांगा, साईज.
चाळीस.
चाळीस.
आवाजही काय करता?
पाठी द्या, पाठी द्या. आणि प्रत्येक चिठ्ठी आपल्याला जरा जपून ठेवा, नंतर हे करू.
ठेवून ठेवा. काय राहिला तर घेऊ का? हा, पुढे.
कमलेश राणे. हे लिहून घे नंबर आणि कमलेश राणे.
चिखल घाल. अडतीस.
त्याच्याकडे द्यायची तुझी
बाबू.
वा टाळ्या.
हळूहळू उठतो.
थांबा थांबा ए.
थांबा पाच.
माझे विद्यार्थी आहे एका
समीर लाड बारक्या.
समीर लाड बारकिया साईज सांग.
चाळीस.
थांबा.
तुम्ही हातात घ्या त्याच्या त्याच्याकडे महेशला पण दाखवा. बारा नंबर मध्ये.
झाला सगळ्यांचा ऑलमोस्ट लाईव्हच केलं आहे. तर चाय वगैरे देतात, लाडू देतात, नंतर मग चाय. बाकी सगळे तिकडे.
चायवाले चायवाले.
नमस्कार.
नमस्कार.
Thank you thank you thank you thank you. चायची गरज आहे, थंडी असतात.
चाय गरम, चाय गरम.
मयुलीचा बाबा सगळा काय मनावर काही भेटला काय? काय मनावर काय भेटला? नाही नाही. संघ मालक.
दोन मिनिटं बसा. कोणातरी यावा.
अरे तू काय होतं? तसं मस्तपैकी व्हिडिओ इलेला. तुम्ही पण आता तुम्ही ऑप्शन बघितलेला असा, तुम्ही लाईव्ह पण एन्जॉय करू शकता. लाईव्ह पण टाकलेला असा, सो त्याच्याशी तुम्ही ते दोन्ही पण ठिकाणी एन्जॉय करू शकता. मी माझ्या त्यावर डिस्क्रिप्शनला टाकून ठेवतो लाईव्हची लिंक. आणि असं व्हिडिओ असं मस्तपैकी व्हिडिओ झालेला जी पी एलमध्ये कोणाकोणाचं भविष्य आज घडलेला, म्हणजे थोडक्यात कोण कुठल्या टीममध्ये आहेत ते आज त्या गुलदस्त्यातून आज अ, सगळे कुठल्या कुठल्या टीममध्ये गेले आहेत, सो आज ते तुमका समजलेलं असत. त्याचबरोबर मी तुमका जे तर यावर्षी दोन संघ वाढलेले आहेत, टेक्निकली तीन संघ वाढले आहेत आणि आठवी टीम होती जी यावर्षी आठ होती, त्याच्यानंतर सातच झाले, त्याच्यानंतर तीन स तीन संघ मालक आपल्याला यावर्षी नवीन भेटलेले आहेत. सो ऑलमोस्ट आता आपले दहा संघ मालक झालेले आहेत आणि दहा संघांचो अटीतटीचो सामनो आणि एकदम भयंकर असे सामने येणार आहेत. सो अतिउत्साही त्याच्याबरोबर तुमका मी माहिती देत जाईन हळूहळू, जशी माका माहिती भेटते, जशी अ, आपली हळूहळू टुर्नामेंट जशी जवळ आहे तशी तुमका मी हळूहळू जी पी एलबद्दल माहिती देत राहून. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणे तुम करून तुमका सगळे माझे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. सो जी पी एलबद्दल तुमचं काही जरी असेल, अ, काही जरी इनपुट्स असतील, काही जरी न्यूज असतील तरी मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. पूर्ण आपली काळजी घ्या.